सोलापूरसाठी उजनीतून पाणी सोडण्यात येणार असून सीना नदीकाठ परिसरातील गावांमधून मोटारी लावून पाणी उपसा होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे सीना नदीकाठ परिसरातील 125हून अधिक गावांमध्ये केवळ 3 तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे. यासोबत काही गावांमध्ये 24 तास वीज पुरवठा खंडित करण्याचे नियोजन असून नियमानुसार तसेच सर्व विभागाच्या नियोजनातून वीज खंडित करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. उजनीचे पाणी 21 कोल्हापूर टाईप बंधाऱ्यातून सोलापूरला येणार आहे. या दरम्यान 125हून अधिक गावे लागतात. नदीतून तसेच इतर बंधाऱ्यातून शेतकरी शेतीसाठी पाणी उपसा करतात. प्रत्यक्षात यास कुठलीही परवानगी नसते. हा बेकायदा उपसा असून शेतकऱ्यांना यापूर्वी अनेकदा समज दिलेली आहे, परंतु नदीकाठ परिसरातील शेतकरी उजनीचे पाणी चोरतात. त्यामुळे सोलापूरला पाणी कमी मिळते. यासाठी प्रशासन वीज पुरवठा खंडित करून बेकायदा पाणी उपसा रोखणार आहे. तसेच मोटार लावून पाणी उपसा होत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित मोटारी जप्त करून शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. यापूर्वी या गावांमध्ये केवळ 8 तास वीज पुरवठा होत होता. आता यात कपात करण्यात आली असून बेकायदा पाणी उपसा सुरू राहिल्यास संपूर्ण 24 तास वीज पुरवठा खंडित करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. या गावांमध्ये होणार वीज खंडित. माढा, कव्हे, शिंगेवाडी, नाडी, मृगशी, वापेगव्हाण, बिटरगाव, अंकोलगाव, रिधोरे, पापनस, नालगाव, महिसगाव, गणेशवाडी, शिराळा, निमगाव, तांदूळवाडी, जामनेरा, सुलतानपूर, वडशिंगे, दारफळ, उंदरगाव, केवड, महनपूर, खैराव, वाकाव, अंजनगाव, खेलोबा, मानेगाव, कुंभेज, लोंढेवाडी, पाचफुलेवाडी, मोहोळ, बोपळे, अनगर, नरखेड, कुंभेज, पासलेवाडी, गलांडवाडी, खरकटणे, कुरणवाडी, दैगडेवाडी, रोपळे, बिटले, एकरुके, पासलेवाडी, मलिकपेठ, कोळेगाव, मोहोळ, घाटणे, भांबेवाडी, आष्टे, हिंगणी, निपाणी, शिरापूर, खुनेश्वर, लांबोटी, विरवडे बुद्रुक, विरवडे खुर्द, मुंडेवाडी, नांदगाव, सावळेश्वर, अर्जुनसोड, शिगोली, तरटगाव, पीरटाकळी, शिरापूर, तिन्हे शिवणी, हिरज. उत्तर सोलापूर, हिरज, तिन्हे, अकोले, पाथरी, कामती, गुंजेगाव, नांदूर, डोणगाव, शमशापूर. दक्षिण सोलापूर, तेलगाव, वांगी, वडकबाळ, हत्तूर, चंद्राळ, कुमठे, होनमुर्गी, औरा, शिंदखेड, बिरनाळ, अहेरवाडी, वंकलगी, कलकर्जाळ, सांजवाड, मद्रेराजूर, चिंचोळी, बोळकवटा, बिरनाळ, हत्तूर, हत्तरसंग, सुलेर जवळगे, अक्कलकोट, कोरसेगाव, कुमठा, कुडल, मुंडेवाडी, धारसंग, चिंचोळी.